Ah, oh, ver, जळगावमध्ये गेल्या सहा महिन्यापासून रोज काहीतरी नवीन घडतं आहे त्याच कडीमध्ये आपल्या जळगावचेच महावीर जैन चार्टर्ड अकाउंटंट हा व्यवसाय करत असताना त्यांनी ॲडव्हेंचर पार्क याचं जे काही स्वप्न बघितलं आणि ते सत्यात दोन महिन्यात उतरवलं त्याबद्दल सर्वात प्रथम महावीर जैन यांचे मी अभिनंदन करतो जळगाव शहराला या गोष्टींची गरज होती आणि ती हेरून महावीर जैन यांनी हे ॲडव्हेंचर पार्क इथे उभं केलं आहे काही गोष्टी दोन वर्षाच्या मुला मुलींपासून ऐंशी वर्षाच्या सुद्धा ते इथे येऊन एन्जॉय करतील करू शकतील मुलांना ज्या ज्या गोष्टीच्या आजच्या हिशोबाने खेळ पाहिजे होते इलेक्ट्रॉनिक गेम्स पण आहेत त्याच्यानंतर दुसरे गेम असे आहेत की त्याच्याने शारीरिक वाढ व्यायाम आणि त्यांचं निरोगी आयुष्य ते रोज इथे येऊन करू शकतील आईवडिलांना मुलांना कुठे कुठे घेऊन जायचं असतं तर जळगाव शहरात काहीच नाही ह्या भावनेपोटी मग इकडे तिकडे जाणं होत होतं परंतु आज हे ॲडव्हेंचर पार्क आपल्या इथे सुरू झालं आहे आणि हे खूप चांगलं आणि यशस्वी होईल याच्याबद्दल मला खात्री आहे आणि महावीर जैन यांना ही कमी जागा, जागा कमी पडेल हे मी आत्ता सांगतो त्यांना याच्यापेक्षा डबल जागा घ्यावी लागेल जेणेकरून जळगाव शहरासाठी कारण आत्ता शंभर जण एकत्र इथे सगळे ॲक्टिव्हिटी करू शकतील आता साडेसहा लाखाच्या आपल्या जळगावच्या लोकसंख्येमध्ये शंभरला हे कमी पडणार आहे लवकरच त्यांनी याच्याबद्दल आत्ता असून नियोजन आणि विचार सुरू केला तर पुढच्या वर्षी याच्यापेक्षा डबल जागेमध्ये त्यांना उभं करावं लागेल मला आनंद आहे मी ज्या गोष्टी आतमध्ये बघितल्या उद्घाटन झाल्यानंतर त्याबद्दल मला खूप समाधान आहे की मुंबई पुण्यासारख्या लेवलवर आपलं ॲडव्हेंचर पार्क इथे उभं राहिलेलं आहे मी सगळ्यांना आवाहन करेल की जरूर त्यांनी एक वेळा इथे येऊन व्हिजिट करावे आणि इथल्या सगळ्या गोष्टींचा आनंद घ्यावा इथे सोबत पूर्णपणे शाकाहारी जेवणसुद्धा मिळणार आहेत एकावेळी जवळजवळ एकशे चाळीस झणं इथे जेवणाचाही आवस आस्वाद घेऊ शकतील त्याच्यामुळे डबल आहे आईवडील जेवण करू शकतील तेव्हा मुलं खेळू शकतील असंही होणार आहे तर महावीर जैन आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी आणि महावीर जैन यांच्या फॅमिलीने याच्यामध्ये अजून लक्ष घालून पुढे मोठं ॲडव्हेंचर पार्क उभं करावं आणि जळगाव शहरांसाठी जळगाव शहरातील सगळ्या लोकांसाठी एक चांगलं मनोरंजनाचं चा केंद्र त्यांनी इथे सुरू केलं आहे पुढच्या वर्षात दोन वर्षात याला हे मला एवढं रूप आलं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो हो एकीकडे मोबाईल मध्ये आता सध्याची तरुण पिढी अडकत चालली आहे जैन उद्योग समोर देखील स्पोर्टला मोटिवेट करत क्रीडा मंत्री देखील आपल्या जळगावच्याच आहेत तर या संपूर्ण परिस्थितीमध्ये हे ऍडवेंचर पार्क अशा प्रकारचे खेळाडू वृत्ती निर्माण करण्यासाठी मदत करू शकतं का नाही आपण तसं नाही म्हणू शकत कारण खेळ मैदानी खेळ मैदानावरच होणार जे इनडोअर गेम आहे ते त्याच पद्धतीने चालणार हा जो सगळा ऍडव्हेंचर पार्कचा प्रकार आहे त्याच्यातनं खेळाडू निर्माण होणार नाही परंतु आरोग्य लक्षात ठेवून मुलांना आतापासून जर इथे टाकलं तर त्यांना ती एक आवड निर्माण होईल की आपल्याला शरीरासाठी काहीतरी करत राहायला पाहिजे आणि ह्याच्यातनं मग हे केल्यानंतर ते मुलं ग्राउंडवर नक्कीच जातील आणि त्याच्यातनं पुढे आपलं स्पोर्ट्स वाढेल अशी खात्री आहे काय सांगणार आज ॲडव्हेंचर पार्कचं उद्घाटन झालेलं हे गावकरांना आपण काय मेजवानी देणार ॲडव्हेंचर पार्क हा एक थीम पार्कसारखा आम्ही बनवलेला आहे जिथं एक वर्षापासून ऐंशी ऐंशी वर्षापर्यंत सगळ्यांसाठी काही ना काही आहेतच आम्ही इथं ट्रॅम्पॉलिन पार्क तसंच सॉफ्ट प्ले पार्क व्ही आर गेम्स आणि रेस्टॉरंट प्युअर व्हेज रेस्टॉरंट जे आत कॉन्टिनेंटल हे सगळं येतील असं आम्ही ठेवलेलं आहे आणि ट्रॅम्पॉलिन पार्क इज असं म्हणतात की इट इज व्हेरी गुड फॉर्म ऑफ एक्सरसाईज इट्स मी सगळ्यांना आवाहन करेल की ॲडव्हेंचर पार्कला जरूर जरूर आपन एक वेळेस आपण विजिट करावी व हे सगळ्यांचा आनंद घ्यावा किती लोकांची या ठिकाणी व्यवस्था होणार आहे ठिकाणी पण किती लोकांची खेळण्यासाठी अराउंड एकशे पंचवीस ते एकशे पन्नास लोकांची व्यवस्था आहे तसंच रेस्टॉरंट आणि जे व्ह्युविंग गॅलरी आहे तिथं तो इन टोटल एकशे वीस लोकांची व्यवस्था झालेली आहे गेलेली आहेत आम्ही आणि खूप प्रशस्त वातानुकूल आहेत तसंच एअर कूल्ड आम्ही पूर्ण रेस्टॉरंट तयार केलेला आहे